नमस्कार, S K crime news आपणा सर्वांचे स्वागत आहे. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाचा ॲक्शन मोड, यशवंत विकास आघाडीला मोठा धक्का. आगामी कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपली तयारी जोरदारपणे सुरू केली आहे. यशवंत विकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे, कारण आघाडीच्या माजी नगरसेविका स्मिता हुलवान, माजी नगरसेवक अप्पा माने, इंद्रजित गुजर तसेच दोन वेळा मंगळवार पेठेतून बिनविरोध निवडून आलेले माजी नगरसेवक स्वर्गीय धनंजय कांबळे यांचे बंधू संजय कांबळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथे झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमास भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले तसेच भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांची उपस्थिती होती. या प्रवेशामुळे कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाने एक पाऊल पुढे टाकल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. स्मिता हुलवान आणि त्यांच्या सहकार्यांच्या प्रवेशामुळे यशवंत विकास आघाडीसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे, तर भाजपाच्या गोटात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.